माझं पूर्ण सोलापूर शहराच्या लोकांना एकच विनंती करायची आहे की जे आता जे लोकसभा निवडणूक चालू आहे, आपण बघायला बघतो की प्रत्येकजण प्रत्येकच्या प्रमाणे शक्ती प्रदर्शन वगैरे करायला बघतात. आपण तसं शक्ती प्रदर्शन वगैरे न करता ज्या काही सोलापूर शहराच्या नागरिकांच्या ज्या काही प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी मी जे दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की आज सोलापूर शहराची अवस्था एक फाटकी झालेली आहे. गेल्या अनेक 40 वर्षापासून आपण प्रत्येक जणाला निवडून दिलेलं आहे. त्या निवडून आल्यानंतर ना अनेक जणांनी आपलं स्वतःचा स्वार्थ साधलेला आहे. अनेक जनतेकडे त्यांनी दुर्लक्ष केले आहे. जे सोलापुराचे जे नागरिक आहेत, जे युवक आहेत, ज्या महिला आहेत आणि जे शेतकरी वर्ग आहेत, त्या लोकांसाठी ह्यांनी काही सुद्धा केलेलं नाही आहेत. माझं एकच विनंती आहे की मी जे आता लोकसभेचं अपक्ष उमेदवार फॉर्म भरत आहे, कारण की ज्या काही समस्या आहेत ते लवकरात लवकर नागरिकांच्या सुटल्या पाहिजे आणि जनतेने सुद्धा मला माझ्याकडे लक्ष देऊन त्यांनी मी 10 वर्षापासून जे नगरसेवक असताना जे काम केले तळागाळापर्यंत आपण काम करत गेलेलं आहे. जे काम करणारे उमेदवार आहेत त्या उमेदवाराच्या पाठीशी जनता राहावा असं मला वाटायला बघतं.